ताईन मी आज मस्त आम्ही आता दर्शन करायला आलेलो आहे.
छान असं दर्शन झालं आणि मंदिरात आलं ना वेगळीच शांतता लाभत असते. मंदिरात जाऊन आल्यावर मग नंतर घरा घरी भाजी करायचा प्रश्न.
मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या बागेमध्ये. बघा आज पालक पण तोडला भाजीसाठी. छान अशी घरच्या पालकाची भाजी होणार आहे.
रविवारी कामाला स्वयंपाकाला खूप वेळ झाला होता, पण दुपारी मी यावेळेस थोडं काम केलं, नाही तर मी दुपारी आराम करते. रविवारी दुपारी आरामच केला, पण दुपारनंतर मग थोडंसंच हे काम केलं. लेस वगैरे लावले, कारण ताईला बटवा दिला होता मी तो, पण मला पण हा रंग आवडला आणि कापड पण कमीच उरला होता ना, म्हणून म्हटलं आता बटवाच करू, हळदी कुंकाला वेगवेगळे न्यायला कामात येईल. बघा अशा पद्धतीने याला वेगळे पण म्हणजे लेस लावली, आपण मणी पण लावू शकतो. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले ना वेगळा लुक बटवाला येईल. आणि बटवा झाल्यावर दाखवते तुम्हाला.
बघा थंडी खूपच जास्त जोरात सुरू आहे आणि आभाळ खूप आहे. आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. गुलाबाचे फुलं दाखवते, खूप जास्त आलेले फुलं लावले डोक्यामध्ये. आता गुलाबाचे तोडावंच वाटत नाही फुलं आले यावर.
चला बोरिंग लावलं सकाळी सकाळी, पाणी छान राहते बोरिंगचं, जास्त थंड राहत नाही, म्हणून म्हटलं झाडांना देऊन द्या, नाही तर झाडांनाही सकाळी थंड थंड पाणी द्यायला थोडं हेच होते, म्हणून म्हटलं हे पाणी मी देऊन देते. आणि दुपारी मग आपलं राहिलेलं बटव्याचं थोडंसं काम ते पूर्ण करून घेते. आणि इथे बघा मी तेच काम करत होती, कारण या बटव्याला फक्त नाळे वगैरे थोडंफार काम राहिलं होतं ते करून घेते म्हटलं. आणि आपला बटवा छान तयार झाला, मला तरी आवडला, तुम्हाला आवडला असेल ना कमेंट करून नक्की सांगा, नक्कीच सांगाल.
बघा आपला बटवा पूर्णपणे तयार झालेला आहे, छान असे नाळे तयार झालेले आहे. बघा हळूहळू आपले शिवण पण सुधरत असते. जेव्हा पहिले पहिले आपण काम करतो ना थोडंसं फार बिघडते, त्याच्यावरून आपल्याला समजते पुढच्या वेळेला काय चुकलं. आणि तसंच सांगते, पहिल्यांदा मी जेव्हा करत होते ना तेव्हा मला हे इतकं छान नव्हतं जमत, पण आता छान जमले आहे या बटव्याला, तर तुम्ही बघू शकता. कोणतीही गोष्ट नवीन करते ना थोडं आपल्याला वेगळं वाटते, पण एकदा सवय झाली ना त्याच पद्धतीने मी बटवा केलेला आहे. बघा कसं झाला तुम्ही नक्की सांगा, खूप छान वाटते. आणि हळदी कुंकासाठी तर मस्त न्यायला होईल. आवड असली ना, छंद असला एखाद्या गोष्टीचा तरच ह्या गोष्टी आपण शिकू शकतो किंवा करू शकतो ह्या छोट्या छोट्या गोष्टी. माझा हा बटवा तुम्हाला आधी शिवलेला बटवा मी ताईला दिला, म्हणून मी मला खूप आवडला होता म्हणून मी शिवला. बघा आता वो हे पिशवी म्हणजे पर्स छोटी, आणि त्याच्यानंतर हा बटवा, एक बटवा ताईला दिला आहे आणि हा तर ब्लाऊज पीसचा तयार केलेला, आणि अजून एक पर्स छोटी. अशा हे सर्व वस्तू आपल्या ह्या एका फ्रॉकपासून झाल्या. अजून थोडंसं बाकी आहे ना, त्याला मी
अजून ब्लाऊज पीसचा वेगळा बटवा करायचा प्रयत्न सुरू आहे.
तर शिवणकाम तर आपलं पूर्ण झालेलं आहे, पण शिवणकाम केलं ना तर पसारा जास्तच होतो. आता पहिले झाडू मारतो, तसं तर अजून थोडंसं शिवायचा विचार होता माझा, आपल्या आवडीप्रमाणे आपण शिवत असतो, पण बघूया पसारा पडला आणि अंधार व्हायच्या आधी पहिले झाडू मारून घेते आता. चला.
आणि तीळ काढलेले आहे, आता तिळगुळ आणि तिळाची वडी करायची आहे. जमलं तर ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर चॅनल सब सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे.